आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
प्रथित यश वीराचार्य बाबासाहेब कुचनुरे पतसंस्थेने समाजातील प्रत्येक घटकांचा विचार करून त्यांना अर्थसहाय्य, गरजूंना मदत, आवश्यक सहकार्य करून त्यांना उभे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे वीराचार्य पतसंस्था समाजातील प्रत्येक घटकांसाठी उपयोगी आहे, असे गौरवोद्गार जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांनी संस्थेच्या 26व्या शाखा विश्रामबाग सांगली उद्घाटन प्रसंगी काढले. प्रथमतः संस्थेच्या सुसज्ज अद्ययावत दालनाचे उद्घाटन पूज्य महास्वामीजींच्या अमृतहस्ते झाले. यावेळी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष माननीय भालचंद्र पाटील, चेअरमन श्री रावसाहेब पाटील, मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील, महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे महासचिव श्री शशिकांत राजोबा यांनी श्रीफळ वाढवून शाखेच्या प्रशस्त सेवा दालनाचा शुभारंभ केला. यावेळी शाखेमधील विविध अत्याधुनिक सेवा सुविधांचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी उपस्थितांचे स्वागत शाखा संचालक माननीय जे. जे. पाटील यांनी केले. प्रास्ताविकामध्ये चेअरमन श्री अजितकुमार मंडे यांनी संस्थेच्या मार्च 2025 अखेर प्रगतीचा आढावा घेतला. यामध्ये त्यांनी संस्था 762 कोटींचा व्यवसाय करून 98% कर्जवसुलीसह सतत 0% NPA ठेवणारी संस्था असा लौकिक प्राप्त संस्था झाली असल्याचे नमूद केले. यानंतर महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनच्या माध्यमातून श्री शशिकांत राजोबा यांनी सहकारी संस्थांच्या आयकरासारख्या समस्या निराकरणासाठी माननीय केंद्रीय अर्थराज्यमंत्री यांची भेट घेऊन म्हणणे सादर केल्याचे सांगितले. वीराचार्य पतसंस्थेच्या माध्यमातून ग्राहकांना अर्थसाक्षर करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे सांगितले. माननीय रावसाहेब पाटील यांनी चांगले काम करणाऱ्या संस्थांच्या मागे समाज उभा राहून त्यांना पाठबळ देतो आणि म्हणूनच वीराचार्य पतसंस्था सतत प्रगतीपथावर असल्याचे त्यांनी नमूद केले. डॉक्टर अजित पाटील यांनी वीराचार्यांच्या विचारांचा वारसा जपत संस्था मार्गक्रमण करीत असून संस्थेस सर्व सभासद ग्राहकांचे सहकार्य लाभत असल्याचे सांगितले. महास्वामींनी आर्थिक संस्था समाज उपयोगी कार्य करून समाजाचा विकास साधू शकतात हा विश्वास वीराचार्याने सार्थ ठरवले असलेच गौरवोद्गार काढले. विश्वास या शब्दातील वि हा वीराचार्यांचा आहे, त्यामुळे विश्वासाचे नाव वीराचार्य आहे असेही त्यांनी नमूद केले. माननीय भालचंद्र पाटील यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये वीराचार्य पतसंस्था विकास वृद्धीमध्ये अग्रेसर असून त्यांनी समाजाचा आधार प्राप्त केला असून एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ हा मंत्र जपत सहकारात दिशादर्शक काम करत काम संस्था करीत असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे आभार संस्थेचे व्हाईस चेअरमन श्री अरुण अण्णा पाटील यांनी मानले. यावेळी माननीय ॲडव्होकेट उल्हास चिपरे, माननीय सुरेश चिनगोंडा पाटील, सांगलीतील अनेक प्रतिष्ठित नागरिक बंधू भगिनी यांसह संस्थेचे सर्व संचालक, सल्लागार सदस्य, व्यवस्थापक श्री शीतल मसुटगे यांच्यासह सर्व सेवक वर्ग उपस्थित होते.